नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील प्रोमोमध्ये आपल्या समाजात म्हणतात की जित्याची खोड मेल्याशिवाय जाणार नाही. त्या प्रोमोमध्ये याचं ज्वलंत उदाहरण आहे. सीता किचनमध्ये असते, शिवा जाते, कारण शिवाने भाऊंना संकटातून वाचवल्यापासून सीता शिवाशी खूप छान बोलत असते. एवढंच काय, पण ती सगळ्यांसमोर शिवाचं भरभरून कौतुकही करते. त्यामुळे शिवाला तिच्यामध्ये आपलेपणा दिसतो आणि त्याच कारणाने ती सीताकडे जाते आणि विचारते, सीताई तुम्हाला काय वाटतं, आशू काय उत्तर देईल? सीता म्हणते, तुला जे वाटतं ना तसं काही होणार नाही आहे. आणि राहिला प्रश्न आशूचा, तर तू आशूसाठी फक्त एक मैत्रीण आहे, चांगली मैत्रीण, पण जोडीदाराचा हुद्दा तो तुला देऊ शकत नाही. ती अशी काय खुन्नस नाही बघत असते की शिवाला खूप वाईट वाटतं, पण नेमकी घडतं उलटं. आशू बेडरूममध्ये येतो आणि शिवाला घेऊन बेडवर पडतो. शिवा एवढी गोंधळून जाते की काय चाललं हेच तिला कळत नाही. पण आशू तिच्याकडे प्रेमाने बघत असतो आणि शिवा पण. त्यावरून तुम्हाला काय वाटतं, सीतासारख्या बायका म्हणजे जितेची खोड मेल्याशिवाय जात नाही, त्यांच्यासाठी काही पण करा. तर ह्या सीताचा माज उतरायलाच हवा का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.